हाय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या जीकेजी fishing यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आपल्या शेताकडे आलो होतो शेत बघायला. तर मित्रांनो, आता आलो आहे तर मुरी माशाची मासेमारीसुद्धा थोडीशी करूया, बघू भेटतात का. आणि मित्रांनो, सध्या तरी पाऊस पण पडत नाही, त्याचाच आपण आता थोडासा फायदा घेऊ, बघू आपल्याला मुरी मासे भेटतात का. आणि मित्रांनो, मुरी मासे पकडण्यासाठी आपण काही साहित्य तर घेऊन नाही आलो, त्यासाठी आता आपण सागाचे पानाचा टोपा करूया म्हणजे मुरी मासे पकडण्यासाठी. आणि हे झाडाची साल, त्याच्यापासून आपण थोडासा धागा काढूया आणि त्याचा आपण गरी बनवूया आणि त्याच्यापासून आपण मित्रांनो हे मुरी मासे पकडण्यास प्रयत्न करू, बघू भेटतात का. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो, मी घरी तयार करून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो घरी कशा पण तयार केले ते. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, हे बघा, ही आयनाची एक काडी घेऊया आपण आणि तिच्याचपासून आपण धागा पण तयार करू, म्हणजे वाघ काढू. हे बघा, हे बघा मित्रांनो, आपण ह्याच धाग्याचा घरी बनवण्यासाठी उपयोग करू. एक धागा मित्रांनो आपण पातळ काढून घेऊ, नंतर घरी बनवू आणि तुम्हाला मी दाखवतो बनवून झाल्यावर. बनवून झाला तुम्हाला दाखवतो घरी कशी तयार केली. आता आपण गांडूळ शोधूया, ते छोटे साईजवाले बघू भेटतात का. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये एक आहे. हे बघा मित्रांनो, एकदम छोटे आहे. आपण हेच गांडूळ आता शोधणार आहोत. मी मित्रांनो शोधून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, आपण सध्या एकच गांडूळ या गवताला पोवलं आहे. हे बघा, मित्रांनो, आपण हा वाका अजून पातळ आणि लुसलुशीत करूया, जेणेकरून मुरी माशाच्या तोंडामध्ये पटकन जाईल. बघू आपल्याला याला भेटतात का. मी मित्रांनो पटापट बांधून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो घरी कशी तयार होते ती. आपली घरे तयार झाली आता. तरी पण मित्रांनो पाहिजे तेवढी लूस झाली नाही, कारण जेवढी लूस राहते तेवढे मुरे मासे पटापट लागतात. ही जरा हे मजबूत झाले मग त्यांच्या तोंडामध्ये पटापट जाणार नाही, त्यासाठी बघू. तरी पण बघू मित्रांनो आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. आणि या पानामध्ये मित्रांनो आपण टोपा करूया, त्याच्यामध्ये मुरे मासे पकडूया सागाच्या पानामध्ये. हा बघा मित्रांनो, आपण टोपा पण तयार केला मस्तपैकी. आणि आता जाऊया आपण मुरे मासे पकडायला आणि बघू आपल्या टोप्यामध्ये किती मासे पडतात ते, म्हणजे पकडता येतात किंवा नाही ते पण आपल्याला बघता येईल. आपण इथं खाली जरा जाऊया दारीला, मग वाहत्या पाण्यात तिथं असं मुरे मासे पकडू. आणि मित्रांनो मुरे मासे पकडणं काय एवढं कठीण नाही, एकदम सोपं आहे, तुम्ही बघितलं. कारण मित्रांनो मुरे मासे पकडण्यासाठी जास्त साहित्य असावं लागतं असं काही नाही, एकदम कमी वेळात सुद्धा आपण मुरे मासे पकडू शकतो. फक्त मित्रांनो आपल्याला थोडीशी मुरे माशाविषयी माहिती पाहिजे की मुरे मासे पकडणं एकदम सोपं आहे. आता तुम्ही बघाल इथं कुठंतरी आपण लगेच मुरे मासे पकडण्याचा प्रयत्न करू. बघू मित्रांनो इथं आपल्याला भेटतात का. मित्रांनो एका हाताने मोबाईलने एका हाताने मुरे मासे पकडणं जरा कठीणच आहे, तरी पण तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, मित्रांनो, त्यामध्ये नीट उडवतात नाही, खाली पडतात एकदम. मित्रांनो, मस्तपैकी तरी पण बऱ्यापैकी येतात. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी मुरी मासे पकडायला आलोय या ठिकाणी, त्या ठिकाणी झाड जास्त आहे, म्हणजे वाहतं पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे मुरे मासे नीट लटकून येत नाही. तर आपण मित्रांनो दुसऱ्या जागेवर जाऊया आणि असेच करत करत मित्रांनो आपण घरी जाऊया आणि शेवटी तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. आता मित्रांनो आपण सध्या दुसऱ्या लोकेशनवर जाऊया. मित्रांनो, आपण आता यामधील या दगडी जाऊन बघू तिथं आपल्याला भेटतात का. आणि मित्रांनो, एका हाताने नीट व्हिडिओ काढताना त्यासाठी मित्रांनो आपण मोबाईल इथंच कुठं दगडाला ठेवूया, म्हणजे जेणेकरून आपले व्हिडिओ तर नीट होईल. इथं असं हे बघा मित्रांनो, आपल्याला या जागेवर बऱ्यापैकी मासे भेटले. आपल्याला या जागेवर बऱ्यापैकी मुरी मासे भेटले. आणि मित्रांनो, आपण आता असेच लोकेशन चेंज करत करत वरती जाऊया, म्हणजे घरी जाऊया. आणि मित्रांनो, आता व्हिडिओ काढायला जमणार नाही कारण पाऊस चालू झाला आहे हे बघा. आणि त्यामुळे मित्रांनो आपण म्हणजे मी तुम्हाला एकदाच दाखवतो शेवटी घरी जाताना आपल्याला किती मुरी मासे भेटतात किंवा नाही ते. चला तर मित्रांनो बघूया पुढे आपल्याला मुरी मासे भेटतात किंवा नाही ते.
हे बघा मित्रांनो, आपल्याला बऱ्यापैकी मुरी मासे भेटलेत, म्हणजे भाजीपुरतं तर मित्रांनो मुरी मासे भेटलेत. मित्रांनो, पाऊस काही थांबत नाही, त्यामुळे मित्रांनो आता आपण घरी जाऊया, कारण अशा पावसात मित्रांनो आपल्याला मुरी मासे हुकअप होण्याचे कमी चान्स आहेत आणि मुरी मासे पण कमी भेटतात. तेव्हा मित्रांनो आपण घरी जाऊया. आणि त्यात मित्रांनो आपण मुरी मासे पकडण्यासाठी साहित्य पण आणलं नव्हतं आणि आपण सागाच्या पानाच्या टोप्यामध्ये मुरी मासे पकडण्याचा प्रयत्न करत होतो. तरी पण मित्रांनो आपल्याला सागाच्या पानामध्ये देखील भरपूर मुरी मासे पकडता आले. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया मित्रांनो अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.